महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेच्या पुणे चाकण शाखेचा शुभारंभ करत संघटनेची कार्यकारिणी बैठक घेण्यात आली असून या बैठकीत नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये अध्यक्ष विष्णुपंत रामचंद्र बोराडे, सोलापूर, उपाध्यक्ष सुनील नामदेव बानखेले, पुणे, आशिष उत्तमराव सपकाळे, जळगाव, सचिन गोविंदराव पोकलवार, नांदेड, सचिव तुकाराम भाऊराव टाक, अहिल्यानगर, खजिनदार राजेंद्र मुळे, सोलापूर, कार्याध्यक्ष अनिल महादेव चव्हाण, सोलापूर, राजेंद्र बबनराव गायधनी, नाशिक, संघटक वसीम अब्दुल मुलानी, सोलापूर, राजेंद्र सोपान पवार, अहिल्यानगर, ओमप्रकाश कटरे, नागपूर, अशोक पवार, रत्नागिरी, सहसचिव हसन शेख, अहिल्यानगर यांची निवड करण्यात आली आहे. सर्व जुने वाहन खरेदी व विक्री करणारे व्यावसायिक एकत्र आणणे, सर्व डीलर व एजंट यांना कर्ज योजना मिळण्याकरिता संघटनेमार्फत प्रयत्न करणे, एजंटला वाहन दाखविण्याचा मोबदला मिळावा, संघटनेचे सदस्यत्वाचा फॉर्म भरून त्यांचे सदस्यत्व निश्चित करणे, या व्यवसायातील सर्व असंघटित व्यावसायिक लोकांना संघटित करणे, व्यवसाय वाढीसाठी विविध उपक्रम राबविणे, राष्ट्रीयकृत बँकेकडून कर्ज मिळविण्यासाठी प्रयत्न करणे, प्रत्येक तालुक्यातील जिल्ह्यातील लोकांना मेळावे घेऊन संघटनेचे पदे नेमणूक संघटना कार्यरत करणे, RTOचे जाचक नियमामुळे येणाऱ्या अडचणी विषयी संघटनेमार्फत निवेदन देणे, व्यवहारात होणाऱ्या फसवणूक टाळणे व फसवणूक झाल्यास त्यावर कायदेशीर मार्ग काढणे, जुने वाहन खरेदी विक्री व्यवसायात सरकार दरबारी बँकिंग क्षेत्रात स्थान निर्माण करणे, RTOची कामे वेळेवर आणि शासकीय दरात होण्यासाठी प्रयत्न करणे, डीलर एजंटने खरेदी केलेली वाहने त्यांच्या तात्पुरत्या स्वरूपाची कायदेशीर मालकी हक्क मिळवून देणे, प्रत्येक RTOमध्ये फायनान्सचे घेतलेल्या गाडीचे 36 नंबर करून मिळण्यासाठी लढा देणे आदी उद्दिष्टे ठेवून महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटना उभारण्यात आली असून त्याप्रमाणे संघटना काम करणार असल्याचे नूतन पदाधिकाऱ्यांनी सांगत पुढील कामास जोमाने सुरुवात करणार असल्याचे यावेळी सांगितले.
नाही, नवीन स्थापन करण्यात आले असून ज्या काही डीलर एजंट लोकांच्या ज्या काही अडीअडचणी असतील ते संघटनेच्या माध्यमातून सोडवण्यात येतील.
पाडली. आम्ही समारोप घेतोय. पुढील संघटनेच्या कामकाजाकरता सर्व पदाधिकाऱ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. संघटनेकडून निश्चितच आपल्या व्यावसायिकांचे, व्यवसाय बांधवांच्या अडीअडचणी दूर करण्याचे काम आम्ही करणार आहोत.
विक्री करणारे बांधव काही आम्ही एकत्र आलो होतो पुणे या ठिकाणी. आमचे आज महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री ही संघटना रजिस्टर केलेली आहे. तर त्या संघटनेची आज मीटिंग या ठिकाणी होती, पहिली मीटिंग. तर संघटनेची जी आमची कार्यकारिणी आहे ते आमचे विष्णुपंत बोराडे साहेब अध्यक्ष आहेत, संघटनेचे. त्याच्यानंतर सुनील बानखेले सर हे आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष आहेत, हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. याचबरोबर आशिष सपकाळे साहेब आले होते, ते संघटनेचे उपाध्यक्ष आहे. सचिन पोकलवार सर हे सुद्धा संघटनेचे उपाध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर आमची जी संघटना आहे त्याचे सचिव म्हणून तुकाराम भाऊराव टाक हे सुद्धा आपल्या समवेत आहेत आता. त्याच्यानंतर राजेंद्र भाऊ मुळे हे खजिनदार आहेत, ते पण आता उपस्थित नाही आहेत. अनिल महादेव चव्हाण सोलापूर हे कार्याध्यक्ष आहे चव्हाण साहेब. याच्या व्यतिरिक्त मी राजेंद्र गायधनी, मी कार्याध्यक्ष आहे या संघटनेचा. त्याच्यानंतर आमचे वसीमजी मुलानी हे संघटक आहेत. याचबरोबर राजेंद्र सोपान पवार हे सुद्धा संघटनेचे संघटक असणार आहेत. त्याच्याचबरोबर ओम प्रकाश कटरे हे सुद्धा संघटक आहेत आणि कोर कमिटी सदस्य म्हणून अशोक पवार सर हे असतात रत्नागिरीचे, पवार साहेब पण आहेत. त्याच्यानंतर पवन नानाजी गावडे हे यवतमाळचे आहेत, हे सुद्धा कोर कमिटी सदस्य आहे. आणि हनन शेख ते आत्ताच गेले, तर ते सुद्धा कोर कमिटी सदस्य आहेत. अशी जवळपास 14 लोकांची ही कमिटी आहे, 13 जणांची. तर 13 जणांची ही कमिटी आहे आणि यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रभर आम्ही आता संघटनेचं काम करणार आहे. आणि वाहन खरेदी विक्री, टू व्हीलर असेल, थ्री व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल किंवा कमर्शियल कोणत्याही गाड्या असो, या सर्व गाड्यांचे विक्रेते जे आहेत त्या विक्रेत्यांना येणाऱ्या अडीअडचणी सोडविण्यासाठी ही संघटना स्थापन झालेली आहे. RTOमध्ये असेल, फायनान्स कंपन्यांमध्ये असेल, इन्शुरन्समध्ये असेल किंवा अन्य काही समस्या असेल तर त्या समस्या सोडवण्याचं प्रामुख्याने काम ही संघटना करेल. आणि महाराष्ट्रभरातील सर्व वाहन खरेदी विक्री करणं व्यवसाय करणाऱ्या बांधवांना आमची विनंती आहे की आपण आमच्याशी संपर्क करू शकतात आणि आमच्या संघटनेमध्ये काम करू शकतात. आज हे जे पेज आहे महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेचं, जवळपास 30,000पेक्षा जास्त फॉलोअर्स या पेजवरती आहे. अनेक बांधव आहेत जे वाहन खरेदी विक्री करतात, ते बांधव या पेजला फॉलो करतात. तर नक्कीच या पेजवरच्या ज्या ज्या काही महत्त्वाच्या बातम्या असतील त्या शेअर करा, संघटनेशी संपर्क करा, आपल्या ज्या अडीअडचणी असतील त्या सोडविल्या जातील. संघटनेची जी कार्यकारिणी आहे किंवा जी सर्व माहिती, आमच्या सर्वांचे संपर्क नंबर वगैरे थोड्याच वेळात या पेजवर आम्ही टाकतो, जेणेकरून सगळ्यांना संपर्क करणं सोपं जाईल. धन्यवाद.